आज आपण अगदी नवीन आणि वेगळ्या पद्धतीने अगदी चविष्ट अशी अळूची रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग वेळ न वाया घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत अळूची पानं. तर इथे मी सात ते आठ अळूची पानं घेतलेली आहेत. तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता किंवा पाच ते सहासुद्धा पानं घेऊ शकतात. तर इथे मी ही पानं दहा मिनिटे मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवले आणि त्यानंतर दुसऱ्या स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतले आहे, जेणेकरून अळूवरील जेवढेही फंगस असेल किंवा धूळ असेल ती पूर्ण निघून जाईल. आता पानं धुतल्यानंतर अशा पद्धतीने आपण चाकूने या पानांची देठ आणि पानावरील जेवढ्याही जाडसर शिरा असतील त्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून घसा अजिबात खवखव करणार नाही. सेम याच पद्धतीने आपण जेवढेही अळूची पानं घेतली आहेत ना, त्या पानांवरील सगळ्या जाडसर शिरा आणि देठ काढून घ्यायचे आहेत. अळूची पानं ही आरोग्यासाठी खूप जास्त लाभदायक आहेत, त्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच अळूची पानांची रेसिपी नक्कीच खायला हवी. तर तुम्ही बघू शकतात सेम याच पद्धतीने आपण सगळ्या पानांच्या ज्या शिरा आहेत जाडसर त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता एक पोळपाट घ्यायचा आहे आणि या पोळपाटावर एक एक पान आपल्याला ठेवायचं आहे आणि ज्या बारीक शिरा तुम्हाला दिसत आहेत ना, त्या शिरा आपल्याला व्यवस्थित चाकूने काढता येत नाही, त्यामुळे एक लाटणं घ्यायचं आहे आणि ह्या लाटण्याने आपण या सगळ्या शिरा अशा लाटून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ज्या लहान लहान शिरा आहेत ना त्या व्यवस्थित मॅश होतील आणि त्यामधील जो खवखवणारा जो द्रव आहे तो व्यवस्थित निघून जाईल. सेम ह्याच पद्धतीने आपण सगळे पानं तयार करून घेणार आहोत. तुम्ही अळूची कोणतीही रेसिपी बनवा, जर अशा पद्धतीने अळूचे पानं तयार करून घेतले ना तर कोणतीच रेसिपी गळ्यामध्ये खवखव करणार नाही. त्यामुळे कोणतीही रेसिपी बनवण्याच्या अगोदर तुम्ही अशा पद्धतीने पानं तयार करा आणि मग रेसिपी बनवा. आता पानं तयार झाले की अशा पद्धतीने उभी कापून घ्यायचे आहेत आणि एकमेकांवर अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहेत. सेम याच पद्धतीने आपण सगळी पानं उभे कापून घ्यायचे आहेत आणि फोल्ड करत एकमेकांवर ठेवायचे आहेत. अळूची पानं लहान असो किंवा मोठी असो, तुम्ही कोणतीही अळूची पानं घेऊ शकतात. आता ह्या पद्धतीने सगळे पानं मी एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घेतले आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने ही पानं फोल्ड करायची आहे. अगदी गोल गोल बारीक अशी ही फोल्ड करत जायचं आहे आणि पूर्ण फोल्ड केली गेली की लगेच एखाद्या चाकूने आपण ही पानं अगदी बारीक कापून घ्यायची आहे. जेवढी बारीक कापता येईल त्या पद्धतीने आपण अगदी बारीक आणि पातळसर ही पानं कापून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने अगदी लांब सडक लेयर्स आणि लांब सडक हे पातळ काप तयार व्हायला हवे अशा पद्धतीने आपण चाकूने कापून घ्यायचे आहेत.
जर तुम्हाला अळूच्या पानांची नवीन नवीन रेसिपीज खूप आवडत असेल करायला आणि खायलासुद्धा, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जेवढ्याही रेसिपीज अळूच्या पानांच्या टाकलेल्या आहेत, अपलोड केलेल्या आहेत, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देणार आहे. तुम्ही रेसिपीज नक्की बघा आणि ट्रायसुद्धा करा. तर तुम्ही बघू शकता अगदी लांब सडक पातळ असे काप तयार झाले आहेत. आता ह्या बाउलमध्ये आपण काही साहित्यसुद्धा टाकणार आहोत. आता यामध्ये टाकूया पाच ते सहा चम्मच बेसन पीठ. वजनाने घेतलं तर पन्नास ग्रॅम बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर तीन चम्मच इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. वजनाने घेतलं तर वीस ग्रॅम इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच जिरे, अगदी पाव चम्मच कलर छान येण्यासाठी हळद, अर्धा चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ, अगदी पाव चम्मच हिंग, अर्धा चम्मच धनेपूड आणि वरून टाकूया दोन चम्मच चिंचेची पेस्ट. चिंच मी भिजवून त्यानंतर मिक्सरमध्ये दळून आणि चाळणीने चाळून घेतले आहे. दोन चम्मच चिंचेची पेस्ट आणि दोन चम्मच अगदी बारीक किसलेला गूळ टाकला आहे. आता हे सगळं साहित्य आपण हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स झालं की अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण हे एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ न बनवता सेम आपण भजेंचं जसं पीठ मळतो ना, सेम त्याच पद्धतीने आपण इथे एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. पूर्ण मिश्रण व्यवस्थित तयार झालं की यावरून टाकूया अगदी मूठ ते दोन मूठ बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्तच टाका बरं का, कारण कोथिंबीरने या रेसिपीला अतिशय मस्त अशी चव येते. तुम्ही यामध्ये थोडीशी पालक जरी ॲड केली तरीसुद्धा चालेल. अगदी बारीक चिरून घ्यायची आहे आणि मग टाकायचे आहे. तर तुम्ही बघू शकतात खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपण मिश्रण तयार करून घेतलं आहे. आता दोन मिनिटांसाठी आपण हे मिश्रण जरा बाजूला ठेवूया आणि आता एक कढाई घेऊया. कढाईमध्ये इथे मी तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल ना तर स्टीमर तुम्ही गॅसवर ठेवून पाणी उकळवत ठेवायचं आहे. तर इथे मी एका कढाईमध्ये तांब्याभर पाणी घेऊन त्यामध्ये स्टँड ठेवला आहे. आता ते पाणी आपण उकळवत गॅसवर ठेवूया. आता पाणी गॅसवर उकळते आहे ना तोपर्यंत एक तयारी करून घेऊया. एक ताट किंवा एखादी डिश घ्यायची आहे जी आपण कढाईमध्ये मावेल किंवा स्टीमरमध्ये मावेल असं एक ताट किंवा डिश घ्यायची आहे आणि ह्या ताटाला आपण चारही बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलं गेलं की लगेच हे मिश्रण टाकायचं आहे आणि सगळी बाजूने व्यवस्थित सारखं थापून घ्यायचं आहे. सेम आपण वड्या बनवतो ना किंवा बर्फी बनवतो ना, सेम त्या पद्धतीने आपण सगळं मिश्रण व्यवस्थित सारखं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ न थापता अगदी अर्धा इंचाच्या मापाने आपण हे मिश्रण हा लेयर व्यवस्थित थापून घ्यायचा आहे, सेम या पद्धतीने. आता या थापलेल्या मिश्रणावर आपण एक चम्मचभर पांढरे तीळ किंवा बिना पॉलिशचे जे तीळ असतात ते तीळ आपण वरून व्यवस्थित भुरभुरून द्यायचे आहे, स्प्रेड करून द्यायचे आहे, जेणेकरून या मिश्रणाला अजून एक छान लूक येईल आणि चवीला सुद्धा मस्त अशी रेसिपी येईल.
तीळ नसतील तर तिळाऐवजी तुम्ही बारीक किस केलेलं खोबरं टाकलं तरीसुद्धा चालेल. आता बघू शकता तुम्ही जे आपण कढईमध्ये पाणी ठेवलं होतं ना ते सुद्धा खूप मस्त असं उकळायला लागलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्या मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण हा जो ताट आहे हा व्यवस्थित कढईमध्ये फिक्स करायचा आहे आणि व्यवस्थित फिक्स झाला की वरून झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी आपण हे मिश्रण छान वाफवून घेणार आहोत. रेसिपी वाफवेपर्यंत आपण एक चटणीसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिली आहे, तुम्ही नक्की चेक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे पंधरा मिनिटांनंतर जे मिश्रण आहे छान प्रकारे वाफवलं गेलं आहे. तर वाफवलं गेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी चाकूचा वापर केला आहे. दोघंही साईडने चाकू व्यवस्थित क्लीन आला की समजून घ्यायचं की रेसिपी छान प्रकारे वाफवली गेली आहे. आता या वाफवलेल्या मिश्रणाचे आपण अगदी बारीक बारीक कट करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर वेगवेगळे कुकी कटर असतील तर त्या वेगवेगळ्या कुकी कटरने तुम्ही वेगवेगळे आकारसुद्धा देऊ शकतात किंवा पिझ्झा कटरने किंवा चाकूने अशा पद्धतीने लहान लहान तुकडेसुद्धा करू शकतात. तर इथे मी शंकरपाळ्यापेक्षा थोडेसे मोठे अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्ही बर्फीसारखे आकार द्या किंवा मग अशा छोट्या छोट्या वड्या तयार करून घेतल्या तरीसुद्धा चालतील. तर इथे मी सगळ्या अशाच वड्या तयार करून घेते आहे आणि सगळ्या वड्या आपण अगदी मोकळ्या करून घेणार आहोत. आता या वाफवलेल्या वड्या तुम्ही अशाच चटणीबरोबर सर्व केल्या तरीसुद्धा चालतील, कारण या वाफवून घेतलेल्या आहेत, अगदी शिजलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकतात या वडींना छान लेयरसुद्धा आले आहेत, कारण आपण लांब सडक पातळ काप केले होते त्यामुळे या वडींना अतिशय मस्त असे लेयरसुद्धा आले आहेत. आता या वडींना अजून टेस्टी बनवण्यासाठी एक फोडणी देऊया. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चम्मच तेल, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, दोन हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, त्यानंतर अगदी पाव चम्मच हिंग, एक चम्मच तीळ टाकून ही फोडणी छान खरपूस परतून घ्यायची आहे. आणि या खरपूस परतलेल्या फोडणीमध्ये आपण ज्या बनवलेल्या वड्या आहेत ना त्या टाकून व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत, अगदी क्रिस्पी आणि क्रंची होईपर्यंत गॅसच्या अगदी मीडियम फ्लेमवर. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. ज्यांना हेल्दी पाहिजे असेल, बिना तेलाचं पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. तुम्ही नक्की ही हेल्दी आणि मस्त अशी परतलेली खरपूस वडी नक्की तयार करा. आता ही रेसिपी तुम्ही अशीसुद्धा ट्राय करू शकता किंवा चटणीबरोबरसुद्धा ट्राय करू शकता किंवा मग टोमॅटो सॉस असेल किंवा मग एखादी चटणी असेल, चटणीबरोबरसुद्धा तुम्ही अगदी पोटभरीचा नाश्ता, जेवण किंवा टिफिनलासुद्धा घेऊ शकतात. आता ज्यांना तेलामध्ये अगदी क्रिस्पी फ्राय आवडत असेल त्यांच्यासाठी तर इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं की दोन मिनिटासाठी या वड्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत मस्त अशा क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि अगदी आतपर्यंत व्यवस्थित या वड्या छान क्रिस्पी होतात.
तर आज मी तुमच्यासोबत तीन पद्धतीने ह्या वड्या शेअर केल्या आहेत. एक म्हणजे वाफवलेली, दुसरी म्हणजे फोडणीमध्ये परतलेली, तिसरी म्हणजे अशा पद्धतीने तेलामध्ये क्रिस्पी तळलेली. तर या तिघी रेसिपींपैकी तुम्हाला कोणती आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे मी जेवढ्याही रेसिपीज अपलोड करेल त्या लगेच तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्ही ट्रायसुद्धा करणार. ही फ्राय केलेली रेसिपी तुम्ही टिफिनलासुद्धा घेऊन जाऊ शकतात, अजिबात वातड होत नाही, तशीच क्रिस्पी राहते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आता भेटूया पुढच्या नवीन आणि टेस्टी हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा. Thank you.